नमस्कार मित्रांनो, मी विनोद मांदनकर. मित्रांनो, दिव्यांगाकरता अत्यंत आनंदाची बातमी आहे. दिव्यांगांना रुपये 2500 महिना मिळण्याकरता अखेर शासनाने GR प्रकाशित केलेला आहे. हा GR आपण काय आहे या ठिकाणी थोडक्यात बघूया. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये 1500 वरून रुपये 2500 इतके करण्याबाबतचा हा GR Maharashtra शासनाने दिनांक 15 सप्टेंबर 2000 रोजी प्रकाशित केलेला आहे. प्रस्तावनेमध्ये सांगण्यात आले आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधी व विविध दिव्यांग संघटना व स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पाठपुरावा करण्यात येत आहे. या संदर्भात सन 2025-26च्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनातर्फे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये 1500 वरून रुपये 2500 इतके करण्यासंबंधीची घोषणा करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सदरहू योजनेअंतर्गत पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारे अर्थसहाय्य रुपये 1500 वरून 2500 इतके करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने दिनांक 3/9/2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळाल्यानुसार खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. शासन निर्णयामध्ये सांगण्यात आले, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य रुपये 1500 वरून दरमहा रुपये 2500 करण्यास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे आता संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना यामधील पात्र दिव्यांग लाभार्थी यांनाच रुपये 1500 वरून 2500 रुपये मानधन या ठिकाणी करण्यात येणार आहे. 2 नंबरला सांगण्यात आलेले आहे, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण सर्वसाधारण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीमधून करण्यात येईल. सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहील. म्हणजे ह्या ज्या योजना या ठिकाणी दाखवण्यात आलेल्या आहे, या योजनामधील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना हे मानधन या ठिकाणी मिळणार आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न खात्यात करण्यात येणार आहे.
म्हणजे दिव्यांगांचे जे आधार आहे, ज्या बँकेला आधार संलग्न खाते आहे त्या खात्यामध्येच DBT द्वारे हे पैसे त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आणि मुद्दा नंबर 5 सर्वात महत्त्वाचा, सदरची वाढ ही माहे ऑक्टोबर 2025 पासून राहील. म्हणजे माहे ऑक्टोबर 2025चा मिळणारा हप्ता हा दिव्यांगांना 2500 रुपये मिळेल. अशा प्रकारे दिव्यांगांना रुपये 2500 अनुदान मिळण्यासंदर्भातला हा होता महत्त्वपूर्ण GR. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.